हतनूर धरणाचे अर्ध्या मीटरने चार दरवाजे उघडले, नदी काठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. नुकतेच विदर्भात मान्सूनने प्रवेश करताच मुसळधार पर्जन्यवृष्टी झाल्याने विदर्भ व मध्य प्रदेशातील पाणलोट क्षेत्रात झपाट्याने वाढ झाली असता हतनूर धरणाचे मंगळवारी सकाळी नववा अर्धा मीटरने सहा दरवाजे उघडण्यात आले होते. संध्याकाळी सात वाजता पाण्याची आवक कमी झाल्याने चार दरवाजे अर्ध्या मीटरने उघडण्यात आले आहेत. हतनूर धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये गेल्या दोन दिवसापासून वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पावसाची नोंद होत आहे. त्यामुळे तापी नदी पात्रामध्ये पाण्याची वाढ झाली असून धरणातील पाणी पातळी दोनशे दहा पूर्णांक तीनशे दहा सहस्त्रांश मीटर, एकूण पाणीसाठा दोनशे तीन द ल घ मी आहे, तर एकूण पाणीसाठ्याची टक्केवारी त्रेपन्न पूर्णांक वीस शतांश टक्के असून पाणी तापीमध्ये चार हजार सत्त्याण्णव क्युसेस वेगाने विसर्ग सुरू आहे. तसेच जिल्हा प्रशासनातर्फे नदी काठावरील सव्वीस गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. कोणीही आपले गुरेढोरं धरणाचे पाणलोट क्षेत्रामध्ये सोडू नये असे आवाहन हतनूर धरणाचे अभियंता एस जी चौधरी यांनी केले आहे. आवाज जनतेचा न्यूज करिता करीन पायलट, हतनूर.